जय हिंद मित्रांनो, मी विके गायकवाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या न्यू भरती यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी अजून एक अपडेट घेऊन आलो आहे या ठिकाणी की M S R T C भरती, त्याची एक नवीन अपडेट आली आहे. आता ही अपडेट काय आहे संपूर्ण डिटेल मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे, म्हणून तुम्ही व्हिडिओला सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला मध्ये मिस करू नका, मिस केलं तुम्हाला काहीच कळणार नाही मित्रांनो. तर व्हिडिओची M S R T C भरतीची संपूर्ण अपडेट डिटेल वगैरे माझ्याकडे आलेली आहे. तर संपूर्ण डिटेल मी तुम्हाला सांगणार आहे, भरती केव्हा निघणार आहे, हे भरती कोणकोणत्या जागा भरतीमध्ये आणि कोणको आणि शिक्षण किती लागणार आहे, शिक्षण पात्र किती लागणार, संपूर्ण डिटेल तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि तुम्हाला हा फॉर्म भरायचा असेल तर कशा पद्धतीने फॉर्म भरायचा आहे, ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा आहे किंवा ऑफलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा आहे आणि संपूर्ण डिटेल तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणून व्हिडिओला सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला मध्ये मिस करू नका, मिस केलं तुम्हाला काय कळणार नाही. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा मित्रांनो.
Subscribe to my channel. And also press this bell icon.
तर जाऊया आपल्या Mobile स्क्रीनवर. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, आपली मोबाईल स्क्रीन रेकॉर्डिंग ऑन केलेली आहे. तर या ठिकाणी पहा, S T Mahamandal M S R T C भरती दोन हजार पंचवीस एकोणतीस हजार तीनशे एकसष्ट पदांची मेगा भरती, अप्लाय नाव. तर एस टी महामंडळमध्ये M S R T C भरती दोन हजार पंचवीस तर एकोणतीस हजार तीनशे एकसष्ट पदांची मेगा भरती निघ निघलेली आहे मित्रांनो. त्या भरतीची अपडेट काय, कोणकोणत्या जागा या ठिकाणी पहा. M S R T C M S R T C म्हणजे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ. एम एस आर टी सीमध्ये सध्या मोठ्या प्रमाणात रिक्त पदे असून मुख्यमंत्री यांनी मेगा भरती मुख्यमंत्री यांनी मेगा भरतीची घोषणा केली आहे. या भरतीमध्ये चालक, वाहक, लिपिक, मेकॅनिक, ट्रॅफिक कंट्रोलर यासारख्या महत्त्वाच्या पदांचा समावेश असेल. लवकरच अधिकृत जाहिरात प्रका प्रसिद्ध होणार आहे मित्रांनो. यामध्ये पहा, एम एस आर टी सीमध्ये एकोणतीस हजार तीनशे एकसष्टपेक्षा अधिक पदे भरण्यात येणार आहे. या ठिकाणी काय सांगितलं आहे, एकोणतीस हजार तीनशे एकसष्ट पदांपैकी अधिक पदे भरण्यात येणार आहे. तर मोठी भरती होणार आहे. पात्रता, अर्ज प्रक्रिया, पगार आणि महत्त्वाच्या तारखा तुम्हाला नंतर भेटणार आहे मित्रांनो. यामध्ये पहा यामध्ये पहा M S R T C recruitment दोन हजार पंचवीस शॉर्ट डिटेल्स अँड नोटिफिकेशन या ठिकाणी पहा. तर अर्ज करण्याची पद्धत पहा, या ठिकाणी सांगितलेलं आहे. अर्ज करण्याची पद्धत तुम्हाला ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करावा लागणार आहे. तर नोकरीचे ठिकाण पहा, नोकरीचे ठिकाण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे आणि एकूण जागा पहा एकोणतीस हजार तीनशे एकसष्ट जागा भरण्यात येणार आहे. तर अर्ज सुरू लवकरच ही जाहिरात प्रकाशित होणार आहे, कारण आपले मु मुख्यमंत्री आणि स महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचे मंत्री प्रताप सरनाईक यांनी पण घोषणा केलेली आहे मित्रांनो. तर अंतिम तारीख पहा लवकरच जाहिरात होणार आहे, परीक्षानंतर कळवण्यात येणार आहे. तर भरतीची भरतीची पदे पहा कोणकोणते पदे भरण्यात येणार आहे या ठिकाणी पहा. पदाचे नाव सांगितलेलं या ठिकाणी. पदाचे नाव चालक आणि वाहक, लिपिक, मेकॅनिक, ट्रॅफिक कंट्रोल आणि इतर तांत्रिक पदे. इतर तांत्रिक पदे म्हणजे जे चालक, वाहक, लिपिक, मेकॅनिक, ट्रॉफिक कंट्रोल याच्या व्यतिरिक्त जे पदं असतात, ज्यांचा I T झालेला आहे की diesel mechanic, welder welder turner fitter हे पण पदे भरण्यात येणार आहे मित्रांनो. तर फार मोठ्या प्रमाणात भरती आहे. या ठिकाणी पहा, पदाचे नाव पहा, वाहक आणि चालकसाठी पहा शैक्षणिक पात्र या ठिकाणी सांगितले दहावी उत्तीर्ण आणि परवाना असणे आवश्यक आहे. परवाना म्हणजे तुमच्याकडं ड्रायव्हिंग लायसन पाहिजे आणि कमीत कमी तुम्हाला अवजड वाहन वाहन चालवण्याचा कमीत कमी तीन ते चार वर्षाचा अनुभव पाहिजे मित्रांनो. तर या ठिकाणी पहा, लिपिक पद आहे, बारावी उत्तीर्ण पाहिजे. मेकॅनिक तांत्रिक पद आहे, त्यामध्ये तुम्हाला I T I diploma संबंधित ट्रेडमध्ये पाहिजे मित्रांनो. आणि इंजिनिअरची पण पद आहे, त्यामध्ये तुम्हाला डिप्लोमा आणि पदवीधर पाहिजे. तर अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी एस टी महामंडळामध्ये पदे भरण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी पहा, एस टी महामंडळामध्ये तुम्हाला वयोमर्यादा किती लागणार आहे पहा. किमान वयोमर्यादा अठरा वर्ष तर जास्तीत जास्त वयोमर्यादा तेहतीस वर्षापर्यंत पाहिजे. आणि जे उमेदवार S C O B C कॅटेगरीमध्ये येतात त्यांच्यासाठी वयामध्ये सूट दिलेली आहे मित्रांनो. तर M S R T C यामध्ये पहा, M S R T C भरती दोन हजार पंचवीस अर्ज शुल्क पहा. तर अजून यापर्यंत अर्ज शुल्क सांगितलं नाही मित्रांनो. जनरलसाठी किती, ओ बी सीसाठी किती आहे, ओ बी सीसाठी किती आहे आणि एस सीसाठी किती आहे. S C, S T, P W D P W D E S M यासाठी अजून तुम्हाला अर्ज शुल्क सांगितलं. ज्या ज्या टायमाला ही भरती प्रक्रिया चालू होईल त्या टायमाला तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्हाला एवढ्यामध्ये सांगितलं जाईल मित्रांनो. आता तुमची निवड प्रक्रिया कशी होणार या ठिकाणी बघा. तर निवड प्रक्रिया तुमची लेखी परीक्षा होणार आहे. नंतर तुम्ही ड्रायव्हिंग टेस्ट लागू असणार आहे. ज्या जे विद्यार्थ्यांना ड्रायव्हिंगसाठी फॉर्म भरायचा आहे त्यांच्यासाठी ड्रायव्हिंग टेस्ट होणार आहे आणि दस्तऐवज पडताळणी म्हणजे तुमचे कागदपत्र पडताळणी होणार आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी पहा, M S R T C भरती दोन हजार पंचवीससाठी अर्ज कसा करायचा आहे या ठिकाणी पहा. सर्वप्रथम तुम्हाला अधिकृत संकेतस्थळावर भेट द्यायची आहे. W W W dot M S R T C dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही हा फॉर्म भरू शकता. रिक्रुटमेंट भरती या विभागावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर न्यू रजिस्ट्रेशन क्लिक करायचं आहे. अर्ज भरताना योग्य सर्व माहिती काळजीपूर्वक भरायची आहे. नंतर त्याप्रमाणे तुम्हाला फोटो, तुमची सही आणि शैक्षणिक कागदपत्रे अपलोड करायचे आहे. फी भरून अर्ज सबमिट करायचा आहे आणि अर्जाची प्रिंटआउट काढायची मित्रांनो. अशा प्रकारे तुम्हाला अर्ज भरायचा आहे.
त्याचप्रमाणे या ठिकाणी पहा, अर्ज करण्यापूर्वी खालील पी डी एफ जाहिरात वाचायची आहे. तर या ठिकाणी काय सांगितलं आहे, लवकरच उपलब्ध होणार आहे. तर मित्रांनो, अर्जाची पी डी एफ जाहिरात आणि ऑनलाईन अर्ज भरण्याचा फॉर्म तुम्हाला लवकरच उपलब्ध होणार आहे. तर यासाठी तुम्हाला अगोदर काय करावं लागेल, तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. तुम्हाला सबस्क्राईब केल्यानंतर जेव्हा ही भरती येईल आणि भरती संपूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला बनवून पाठवणार आहे आपल्या चॅनलवरती. चॅनलवर पाठवल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. नोटिफिकेशन कसं काय मिळेल, तुम्ही चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हालाच नोटिफिकेशन भेटेल मित्रांनो. म्हणून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्हाला ही अपडेट सांगितली मित्रांनो. सुरुवातीला पण सांगितलं, पण सुरुवातीला फक्त तुम्हाला किती जागा भरायची आहे तेवढंच सांगितलं होतं फक्त. आणि आत्ता या जी अपडेट आली आहे या जागासाठी तुम्हाला शैक्षणिक पात्रता किती लागणार आहे हे संपूर्ण माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितली मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओ सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शालोम, शांती, सलाम, बाय बाय.